मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँक बॅसिन कॅथलिक बँकेतर्फे दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी संतोष गायकवाड, वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मला आनंद होतोय की आज दीपावलीच्या शुभमुहूर्तावर जागर मराठी चॅनल निर्मित वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीन हे पालघरवासियांच्या तसेच वसई विरारकरांना आम्ही आजपासून शुभारंभ करत आहोत. आजपासून आमचं दैनंदिन बातमीपत्र सोमवार ते शनिवार आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. मित्रांनो, आज या बातमीपत्राची सुरुवात झालेली आहे दीपावलीच्या मुहूर्तावर. या प्रसंगी समाजातील मान्यवर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक रेमंड मचाडो, तसेच वसई वार्ताचे संपादक आनंद गदगी सर, आंतरराष्ट्रीय उद्योजका तसेच पाटील पवार ज्वेलर्सच्या संचालिका भारती पवार, सविता इन्व्हेस्टमेंटच्या अध्यक्षा संचालिका सविता जवखेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक रेमंड मचाडो म्हणाले की वसईच्या सांस्कृतिक तसेच सामाजिक व बौद्धिक जीवनाचा आरसा बनण्याची ही एक प्रेरणादायी सुरुवात असून त्यांनी वसई न्यूज नेटवर्कलाही शुभेच्छा दिल्या. ही केवळ बातमीपत्राची सुरुवात नसून त्यांनी सामाजिक तसेच बौद्धिक क्षेत्रातही काम करावं अशी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी अभिनेत्री साक्षी नाईक तसेच विविध मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया आता पाहूया.
नमस्कार, मी भारती पाटील पवार, पालघर जिल्ह्याची एक रहिवासी. पालघर जिल्ह्याच्या क्षितिजावर आज नवीन यूट्यूब न्यूज चॅनल सुरू होत आहे. वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीन असे ह्या न्यूज चॅनलचे नाव आहे. ह्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी अवघ्या काही क्षणात तुमच्याकडे पोहोचतील असे हे न्यूज नेटवर्क आहे. पत्रकार, साहित्यिक, लेखक, स्तंभलेखक असा संघ आमच्या चॅनलच्या दिमतीला आहे. दररोजच्या बातम्या, राजकीय घडामोडी, उपक्रम, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय, साप्ताहिक विशेष वार्तापत्रे, मुलाखती व आगामी निवडणूक विषयक बातम्या इत्यादी त्यामध्ये समावेश आहे.
नमस्कार, मी पत्रकार आनंद गदगी. या चॅनलचं आज उद्घाटन होत आहे. माझे मित्र संतोष गायकवाड यांचा हा नवीन उपक्रम सुरू होत आहे आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वसईकरांना एक नवीन दालन निर्माण होत आहे. वसईमधील स्थानिक लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने मांडण्याचा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. आणि तसेच जे नवोदित कलाकार आहेत वसईमध्ये, खेळा कला क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, त्यांना देखील या माध्यमातून प्राधान्य दिले जाईल. आणि या चॅनलच्या माध्यमातून एक वेगवेगळ्या विषयातनं मुलाखती, संवाद असे अनेक उपक्रम आयोजित केले जातील. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही एका पक्षाची बाजू न मांडता सर्व पक्षांना प्राधान्य देऊन त्यांचे म्हणणे काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा मोठा प्रयत्न राहील आणि या निमित्ताने मी या यूट्यूब चॅनलला खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
अ, नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज या शुभेच्छांसोबतच आनंदाचा आणखीन एक क्षण आपल्या सर्वांसोबत साजरा करताना आनंद वाटतोय. आपल्या अ, जागर मराठीचा या आपल्या अ, चॅनलचाच एक भाग आपल्या अ, आजच्या दिवशी आपल्या सर्वांसमोर भेटायला येत आहे आणि तो म्हणजे वसई न्यूज नेटवर्क. अ, वसई न्यूज नेटवर्कचे आपले संपादक आणि अ, आमचे भाऊ संतोष कुमार गायकवाड यांच्या प्रयत्नाने वसईमधल्या सर्व बातम्या या आपल्यापर्यंत अ, न- लवकरात लवकर कशा पोहोचतील आणि सर्व समस्यांना कसा न्याय देता येईल यासाठी वसईकरांसाठी आजच लॉन्च होत आहे आपलं वसई न्यूज नेटवर्क. तर आपल्या सर्वांना अ, यासाठी मी शुभेच्छा देते. या चॅनलकडून आपल्याला खूप साऱ्या अपेक्षा आहेत. वसईमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, अ, महिलांचे काही प्रश्न आहेत, महिला बचत गट आहेत आणि खूप छोट्या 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 कामांमधून एक खूप मोठं काम असं या वसईमध्ये निर्माण होत आहे. तर अशा सर्व काम करणाऱ्या सर्व माझ्या भगिनींना या आपल्या चॅनलकडून न्याय मिळेल अशी मला पूर्ण खात्री आहे आणि या सर्वच्या यशासाठी आपल्या सर्वांची सुद्धा आपल्याला सहकार्याची आवश्यकता आहे. तर सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांनी या चॅनलला सर्वांना रेकमेंड करा आणि या चॅनलच्याच सोबत आपण सर्वजण वसईचा, पालघरचा आणि आपल्या सर्वांचा विकास करू अशी माझी खूप खूप या चॅनलला शुभेच्छा आहेत. सर्वांना अभिनंदन, धन्यवाद.
मी सविता जवखेडकर, गुंतवणूक सल्लागार, सविता इन्व्हेस्टमेंट्सची मी संचालिका आहे. आतापर्यंत चाळीस वर्ष आम्ही कार्यरत आहोत. आजचं वसईचं महत्त्वाचा दिवस आहे, कारण आम्ही वसईमध्ये वसई नेटवर्क न्यूज चॅनल चालू करीत आहोत. चालू करणारे आमचे संतोष गायकवाड अत्यंत उत्साही आणि बातम्या देण्यामध्ये एक्सपर्ट असलेले आमचे बातमीदार आहेत. हे नवीन चॅनल चालू करताना त्यांच्याचा उत्साह बघून आम्ही सर्वच उत्साहित झालेलो आहोत आणि या चॅनलला अतिशय आमच्याकडून अभिवादन आणि दीपावलीच्या शुभेच्छा, तसेच या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा. सर्वच लोकांची आम्हाला जरूरत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मदत करत राहणार आहोत. आभार.
नमस्कार, मी अभिनेत्री साक्षी नाईक. तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीच्या निमित्ताने एक खुशखबर तुम्हा सगळ्यांना द्यायची आहे. पालघर जिल्ह्यातील जागर मराठीचा चॅनलतर्फे नवीन चॅनल सुरू होत आहे, वसई न्यूज नेटवर्क चॅनल, आणि त्याचे संपादक आहेत श्री संतोषजी गायकवाड. वसई न्यूज नेटवर्क चॅनलतर्फे आपल्याला नवीन बातम्या, अनेक उपक्रम आणि सामाजिक कला क्षेत्र या सगळ्यांची माहिती मिळणार आहे. तेव्हा ह्या नवीन वार्तापत्राला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी रेमंड मचाडो.
आजच्या या मंगल दिवशी दीपावलीच्या शुभमुहूर्तावर वसई न्यूज नेटवर्क एकोणीस या नव्या दैनंदिन बातमीपत्राच्या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहण्याचा सन्मान मला लाभला, त्याचा मला अत्यंत अभिमान वाटतो. माझ्यासमोर बसलेले आदरणीय अतिथी आणि सर्व वार्ताहर माध्यम क्षेत्रात दीपासारखे तेजस्वी आहेत. त्यांच्या उपस्थितीने आजचा सोहळा अधिकच उजळून निघालेला आहे. जागर मराठीचा या चॅनलच्या माध्यमातून वसई न्यूज नेटवर्क एकोणीस ही नवी वाटचाल सुरू होत आहे. ही केवळ बातमीपत्राची सुरुवातच नाही, तर वसईच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि बौद्धिक जीवनाचा आरसा बनण्याची ही एक प्रेरणादायी सुरुवातच आहे. दीपावली म्हणजे प्रकाशाचा उत्सव, अंधारावर विजय मिळवण्याचा, नवचैतन्याचा आणि नवसंकल्पांचा. वसई न्यूज नेटवर्क एकोणीसच्या माध्यमातून सत्य, विवेक आणि सामाजिक भान यांचा दीप प्रत्येक घरात पोचवावा, हीच माझी शुभेच्छा. संपादक संतोषकुमार गायकवाड आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही हा दीप प्रज्वलित केला आहे, तो अखंड तेवत राहो आणि समाजाला दिशा देत राहो. धन्यवाद आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कविता वीणा अंकुश. पालघर जिल्ह्याच्या क्षितिजावर लवकरच नवीन यूट्यूब चॅनल आजपासून अवतरणार आहे. व्ही एन एन नाईन्टीन असे यूट्यूब चॅनलचे नाव असून जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी अवघ्या काही क्षणात तुमच्यापर्यंत पोहोचतील. या न्यूज चॅनलमध्ये नामवंत पत्रकार, साहित्य लेखक, स्तंभलेखक असा संघ या न्यूज चॅनलच्या दिमतीला हजर आहे. दररोजच्या बातम्या, घडामोडी, दैनंदिन कार्यक्रम, मुलाखती या सगळ्यांचा या न्यूज चॅनलवर समावेश असेल. या न्यूज चॅनलसाठी संतोष सरांनी जी मेहनत घेतली आहे त्या मेहनतीला सलाम आणि त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी शारदा शिंदे. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जागर मराठी चॅनलतर्फे वसई न्यूज नेटवर्क हे नवीन चॅनल आपण यूट्यूब चॅनल आपण स्थापित करत आहोत आणि त्याचे संस्थापक आहेत संतोष कुमार गायकवाड. या आपल्या चॅनलमध्ये आपल्याला सध्याच्या घडामोडी, नवीन येणाऱ्या इलेक्शन विषयक अगदी मुद्देसूद बातम्या, प्लस जे जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये घडतंय वगैरे छोट्या छोट्या गोष्टी ज्या तो आपण मिस करत असतो किंवा गैरसमजुतीने आपल्यापर्यंत पोचत असतात, त्या आपण अगदी सविस्तर आणि अगदी मुद्देसूद बातम्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या दिमतीला लेखक, साहित्यिक आणि स्तंभलेखक असे नामांकित गाजलेले स्तंभलेखक आपल्याकडे आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँक बॅसिन कॅथलिक बँकेतर्फे दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
समर्थनचे डॉक्टर येंडे व प्राध्यापक जयश्री येंडे लवकरच व्हिएतनामच्या दौऱ्यावर जाणार आहेत. हनोई, व्हिएतनाम येथे सायबर गुन्ह्यावरील संयुक्त राष्ट्र संघाच्या करारनाम्याच्या स्वाक्षरी समारंभासाठी विवेक पंडित यांच्या समर्थन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर अशोक येंडे आणि प्राध्यापिका डॉक्टर जयश्री येंडे यांना आमंत्रण देण्यात आलं आहे. सायबर गुन्ह्याविरुद्धच्या जागतिक लढाईत अभिमानाची बाब ठरलेली ऐतिहासिक घटना cyber convention advocate doctor Ashok Yende आणि प्राचार्य डॉक्टर जयश्री येंडे यांना संयुक्त राष्ट्रसंघाच्या सायबर गुन्ह्यावरील करारनाम्याच्या स्वाक्षरी समारंभासाठी आमंत्रित करण्यात आला आहे. हा ऐतिहासिक समारंभ पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हनोई, व्हिएतनाम येथे पार पडणार आहे. ॲडव्होकेट डॉक्टर अशोक येंडे हे समर्थन संस्थेचे अध्यक्ष आहेत, जी संस्था विवेक पंडित यांनी स्थापन केली आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वीकारण्यात आलेला हा करार सायबर गुन्ह्यांचं प्रतिबंध, तपासणी आणि खटल्यामध्ये आंतरराष्ट्रीय सहकार वृद्धिंगत करण्यासाठी जगातील पहिला सर्वसमावेशक जागतिक करार आहे. या ऐतिहासिक समारंभात सुमारे शंभर देशातील राष्ट्रप्रमुख, पंतप्रधान, उपपंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि परराष्ट्र सचिव उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम व्हिएतनाम सरकार आणि संयुक्त राष्ट्रसंघ सचिवालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आला आहे. या समारंभाच्या उद्घाटन सत्रात व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष महामहिम लुंग कुआंग आणि संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस महामहिम अँटोनियो गुटेरेस प्रमुख यांची भाषणं होणार आहेत. याविषयी आपली भावना व्यक्त करताना ॲडव्होकेट डॉक्टर अशोक येंडे म्हणाले, सायबर जग अधिक सुरक्षित करण्याच्या या ऐतिहासिक जागतिक प्रयत्नांचा भाग होणं ही आमच्यासाठी मोठी सन्मानाची बाब आहे. हा करार विश्वास, सामायिक जबाबदारी आणि समन्वयित आंतरराष्ट्रीय कृतीसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. पुढे म्हणाले, सायबर गुन्ह्याविरुद्धची लढाई ही केवळ कायदेशीर किंवा तांत्रिक बाब नसून ती सामूहिक जागतिक जबाबदारी आहे. हा करार अधिक मजबूत सहकार्य, क्षमता वृद्धी आणि डिजिटल युगातील अधिकाराचं संरक्षण यासाठी मार्ग प्रशस्त करतो. त्यांचा हा आंतरराष्ट्रीय स्तरावरील सहभाग भारतीय कायदेविषयक आणि शैक्षणिक क्षेत्रासाठी अभिमानास्पद आहे. सायबर कायदा, न्याय आणि डिजिटल प्रशासन या क्षेत्रातील त्यांच्या सातत्यपूर्ण कार्याची ही जागतिक पातळीवरील दखल आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँक बॅसिन कॅथलिक बँकेतर्फे दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, पाहूया आता एक वेगळी बातमी. विद्याविहार स्कूल आणि ज्युनियर कॉलेज विरार येथे एक अनोखा उपक्रम आयोजित करण्यात आला. हातामध्ये मोबाईल नाही तर प्रत्यक्ष मातीशी नातं असावं, त्यांना गोडी निर्माण व्हावी म्हणून विद्याविहार संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मंगला परब यांनी विद्याविहार स्कूल तसेच ज्युनियर कॉलेज या ठिकाणी गड किल्ले बनवण्याचे एक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्व विद्यार्थ्यांनी टाकाऊतून टिकाऊ कागदाचा वापर तसेच पुठ्ठ्यांचा वापर करून, मातीचा वापर करून गड किल्ल्यांची निर्मिती केली होती. विद्यार्थी यामध्ये मग्न झाले होते. आज अत्यंत स्तुत्य असा उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणही करण्यात आलं. मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँक बॅसिन कॅथलिक बँकेतर्फे दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, याबरोबरच आज दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं वसई तसेच विरार या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. वसई विरारकरांनी या दोन्ही कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. वसई किल्ल्यामध्ये आमची वसई या संस्थेतर्फे दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. यालाही मोठ्या संख्येनं वसई विरारचे नागरिक उपस्थित होते. मित्रांनो, हे होतं आजचं वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनचं बातमीपत्र. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. तुमच्याकडचे दैनंदिन व्हिडिओज असतील ते आम्हाला नक्की शेअर करा. धन्यवाद.